हीच एक लोकशाहीची खरी ताकद आहे की लोकांची इन्व्हॉल्वमेंट प्रत्येक गोष्टीत असणं खूप गरजेचं आहे. असं नाही की फक्त आपण तात्पुरतं मतदानापुरतं मतदान करतोय आणि पाच वर्षानंतर मग स्वतःला तर ब्लेम नाही करत, पण पुढच्या पुढाऱ्याला किंवा नेत्याला ब्लेम करतो की आमच्या भागात कामच होत नाही. तुम्ही त्यांना वेळोवेळी जबाब विचारले पाहिजेत. तुम्ही त्याच्यावर माहिती अधिकार दाखल केला पाहिजे की गेल्या दहा वर्षात, पाच वर्षात, तीन वर्षात पुणे शहरातले खड्डे बुजवताना किती पैसे खर्च झाले किंवा किती खड्डे आहेत त्यांचं ऑडिट रिपोर्ट मागितला पाहिजे. नगरसेवकाला किती फंड आला होता ह्याच्याबद्दलची तुम्ही माहिती विचारली पाहिजे. तुमच्या प्रभागात, तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या पर्टिक्युलर वॉर्डमध्ये काय कामं झाली आहेत हा प्रत्येक नागरिकाचा विचारण्याचा अधिकार आहे, त्यांनी तो पूर्ण केला पाहिजे. फक्त मी माझा जॉब किंवा माझा बिझनेस किंवा माझी फॅमिली जोपर्यंत आपण ह्याच्या पलीकडे जाऊन बघत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की आपल्या आजच्या राहणीमानात काही बदल होईल. तुम्ही प्रत्येक वेळी तुम्ही सिस्टीमला ब्लेम नाही करू शकत, तुम्ही राजकीय पुढाऱ्यांना ब्लेम नाही करू शकत. तुमची इन्व्हॉल्वमेंट गरजेची आहे. तुम्ही शिकले म्हणून ह्याचा अर्थ काय तुम्ही फक्त व्यवसायच करायचा असं नाही किंवा जॉब करायचा असं नाही आहे. तुमच्या भागात जो तुम्ही टॅक्स भरताय त्याचा तुम्हाला परत मोबदला कसा मिळतो हे विचारणं तुमचं कर्तव्य आहे. जर हे तुम्ही विचारत नसाल तर सरकारने किती कायदे आणले आणि काही केलं तरी ह्याचा फायदा तुम्हाला होणारच नाही. तर मला वाटतं की प्रत्येक नागरिकाने अठरा वर्ष पूर्ण केलेल्या प्रत्येक नागरिकाने किमान स्वतःसाठी तरी एक अर्ज एक महिन्यात करावा की जेणेकरून तुम्ही लाईटबद्दल विचारा, पाण्या पाण्याची व्यवस्था आहे त्याच्याबद्दल विचारा, स्वच्छतेबद्दल विचारा, अनेक गोष्टी आहेत तुम्ही त्याच्याबद्दल विचारा.